नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे पिझ्झा बेस आणि पिझ्झा बी. तर आपण हे थोडंसं हे अर्धे वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चम्मच साखर टाकले. थोडंसं गुणगुणं पाणी होईपर्यंत हां आपलं हे आहे. आता गुणगुण पाणी, आता आपण 2 वाटी आटा घेणार आहे. त्यामध्ये आपण दोन चम्मच ईस्ट टाकणार आहे आणि हा 1 चम्मच, असे 2 चम्मच टाकून आपण 10 मिनटासाठी याला छानपैकी आपण भिजत घालून ठेवणार आहे 10 मिनटासाठी. हा एक आपल्याला हा एक वाटी आटा, दुसरा वाले आटा, एवढं आपल्याला नमक. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं आपल्याला हा आटा गुंडून घ्यायचा आहे. हे आपली ईस्ट बघा अशी फुगलेली आहे. तर हे ह्याच्यामध्ये आपल्याला आटा गुंजायचा आहे. छानपैकी आपल्याला असा घट्टमध्ये आटा गुंजून घ्यायचा आहे. हा असा आपण मस्तमध्ये आटा गुंजून घेतला आहे. तर ह्याला छानपैकी थोडंसं बटर लावून आपण छानपैकी अजून मळून घ्यायचं आहे त्याला. तर हे आपण थोडंसं बटर घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. बटर घालून आपल्याला हे छानपैकी मळून घ्यायचं आहे. असं असं करून आपल्याला कमीत कमी 7 ते 8 मिनटं आपल्याला छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपला पिझ्झा एकदम छान स्मूथ एकदम मस्त होतो आणि हे पीठ पण असं मळून मळून एकदम स्मूथ होतं. तर ह्याला थोडीशी मेहनत आहे, तर ते मेहनत आपल्याला करायला पाहिजे. ते म्हणतात ना, मेहनतीचं फळ खूप छान असतं, सेम तसं. बस आपल्याला हे मळून घ्यायचं आहे काही वेळ. बस आपण हे छानपैकी मळलं एकदम मस्तमध्ये 7-8 मिनटं आपल्याला हे मळून घेतलेलं आहे. आता ह्याला एक दीड तासासाठी मस्तमध्ये मुरत घालायचं आहे झाकून, छानपैकी झाकून एकदम छानपैकी हे फुगेल. आपलं हे पीठ एकदम छान छान फुगून आलेलं आहे वरपर्यंत.
आहे. खूप छान जाळी पण पडलेली आहे, खूप छान जाळी पडली. आता मस्त आपण हे थोडंसं ह्याला पण थोडंसं तेल लावून आपण ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे छानपैकी, एकदम छानपैकी. जास्त नाही म्हणायचं, थोडंसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मळून थोडंसं आपल्याला 5 मिनटं तसंच ठेवायचं आहे. ते पीठ आपण छान मळले, आता त्याचा आपण 2 भाग करायचे आहेत. त्याच्यावर आपल्याला थोडासा मोकळा आटा घालायचा आहे. मस्त ह्याला छानपैकी लाटून घ्यायचं एकदम, म्हणजे आपला हा पिझ्झा बेस होऊन जाईल. आपल्याला हे आपण मस्त बऱ्यापैकी मोठा मस्त बनवला बघा, एकदम छान दिसतोय. आता आपण याच्यावरती ना पिझ्झा सॉस टाकायचा आहे. हे पुरं आपल्याला असा पसरायचा आहे छानपैकी. आता आपण ह्याच्यावरती चीज टाकूया. ही चीज आपण छानपैकी बारीक चीज आहे एकदम. हे आपण चीज टाकून पूर्ण घेऊया. आता ह्याच्यावरती आपण भाज्या टाकायचं आहे. सिमला मिरची आहे, कांदा आहे. आता आपण ह्याच्यावरती टाकायचं आहे चिली फ्लेक्स.
आता वरून पुन्हा थोडंसं चीज टाकायचं आहे. आता आपण हे आपलं झालेलं आहे सगळं. आता आपण याला ना 10 मिनटं आपण आवन गरम करायला ठेवलेलं आहे. आता 170 डिग्रीवरती 10 मिनटं आपण याला बेक करायचं आहे. चला तर मग बघूया आपण. आता आपण हे आवनमध्ये ठेवूया 10 मिनटासाठी. हा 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 मंडळी, काय सुंदर दिसतोय आपला हा पिझ्झा. तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय ना? मंडळी, हे बघा आपला हा पिझ्झा मागं पण एकदम परफेक्ट झालेला आहे. खूप छानपैकी जाळी पण झालेली आहे बघा, जाळी पण खूप छानपैकी झालेली आहे, तर खूप छान झाले. मंडळी, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजची माझी रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.